खरोखरच अत्यंत सुंदर असं हे हा ग्रंथ म्हणूया आपण, आज त्याचं प्रकाशन आपण करत आहोत. खरं तर इतकं देखणं एक पुस्तक आपण आमच्या हातात द्याल असं वाटलेलं नव्हतं. आणि थोडं आपण म्हणतो ना की घराची कळा अंगण सांगते, तुमचं मुखपृष्ठ बघितल्यानंतरच हे पुस्तक वाचावं असं वाटणार आहे. आणि त्यामुळं तुम्हाला, तुमच्या संपादक मंडळाला, विशेष करून नाना असतील, तुमचे मार्गदर्शक आप्पा असतील, सर्जेरावजी, या सर्वांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. भूतकाळाचा मागोवा घेऊन, वर्तमानाचं भान ठेवून भविष्याचा वेध घेणारा हा संदर्भ ग्रंथ आहे, किंवा राजेशजी म्हणले तसा तो आत्मा आहे. मी खरोखरच भाग्यवान आहे. पलूस तालुक्याच्या निर्मितीचा एक इथं कार्यक्रम होता. बाबांनी सांगितलं त्याप्रमाणे बाबा होते, आदरणीय आप्पा होते, म्हणजे डांगे मंत्री होते त्यावेळेला, तिथेही मला भाषण करायचा योग आलेला होता. आणि त्यानंतर पंचवीस वर्षानंतर त्याचा हा एक अत्यंत देखणं पुस्तक तयार होतंय, त्यातही तिथेही इथंही मला उपस्थित राहायचा योग येतोय. खरं हा भाग्याची गोष्ट आहे. खरं तर मगाशी नाना म्हणले लताताई की अजून पंचवीस वर्षांना आपण असू नसू, श्रीकांत असेल तर तात्पुरतं गृहीत धरूया श्रीकांतही नसेल, पण पुस्तक रूपानं पुढचे पंचवीस वर्ष नाही, पंच्याहत्तर आणि शंभर वर्षे का पलूस तालुका असेपर्यंत श्रीकांत यांचं नाव हे सतत आपल्या लक्षात राहणार आहे. पलूस तालुक्याच्या निर्मितीचा, त्यानंतर कडेगाव तालुक्याच्या निर्मितीचा इतिहास बाबांनी सांगितला. काही काळ संघर्ष झाला, परंतु या तालुक्याची निर्मिती ही अत्यावश्यक होती का निश्चित होती. आणि तो अखंड पलूस तालुका होता. त्यावेळेला सोनहिरा कारखाना, त्यानंतर क्रांती कारखाना, किर्लोस्करचा कारखाना, चितळेंचा कारखाना, असा अत्यंत सधन तालुका होता. आजही दोन्ही तालुके सुदैवानं सधन आहेत, कारण कडेगाव तालुक्याला साहेबांनी कृष्णेचं पाणी नेलं त्यामुळं, आणि सदन तालुक्याचं जरी विभाजन झालं तर त्याचं वाईट कोणाला फारसं वाटलं नाही, कारण दोन्ही तालुके नंतर सक्षम झाले. आज खरं तर आश्चर्य वाटतं ते पत्रकारांच्या उपस्थितीचं. भोसले साहेब गमतीनं म्हणतात असं की प इनसे ना दोस्ती अच्छी ना दुश्मनी, पण पलूस तालुक्यात तसं नाही, इनसे दोस्ती अच्छी, अशातला हा प्रकार आहे. आणि मग संपादक शिरोमणी वसंतराव भोसले असल्यामुळं असेल, श्रीकांतचं निवेदन हे पत्रकाराच्या अंगाने जाणार असेल, इथं लताताई असतील किंवा नाना असतील आमचे, ह्या सगळ्यांचा विचार केला तर पत्रकारांच्या जादा उपस्थितीत मला काही आश्चर्य फारसं वाटलं नाही. खरोखरच हा अत्यंत देखणा कार्यक्रम. आणि मग कदाचित तुम्ही ज्यांना ज्यांना बोलवलं ते आवर्जून आले, त्याची दोन कारणं मला दिसतात. एक तुमच्यावरलं प्रेम आणि कार्यक्रमात आम्ही नाही आलो तर तुम्ही नाव घेतलं नाही तर काय, ही म्हणजे खरोखरच ही थोडी भीती आणि थोडा प्रेम, आता दोन्हीचा एकत्रित हा एक मिलाप आहे असं म्हणलं तर हरकत नाही. आणि खरोखरच थोडी सुरुवात करताना हे शिवधनुष्य तुम्हाला पेलेल का अशी मला सुरुवातीला शंका होती. माझ्याकडे आले, मला मला लेख द्या, म्हटलं मी बोलतो तुमच्याशी, त्यातनं जमलं तर लिहा, नाहीतर लिहायची जरुरी नाही. पण तुमच्या या सगळ्या कार्यक्रमाला सत्यविजय सहकारी बँकेचं हार्दिक आणि आर्थिक दोन्ही सहकार्य. आणि नाना जे म्हणले ना, किशोर कुमारची गोष्ट सांगितली ती खरी होती, पण ह्यांच्या बाबतीत तसं घडलेलं नाही. मी दोन तीन वेळ त्यांना म्हटलं, जे आम्ही तुम्हाला सहकार्य आर्थिक करणार आहोत ते येऊन घेऊन जावा, ते फार का पेंडिंग ठेवून चालायचं नाही. कारण ज्या मिटिंगला मंजूर केलं त्यानंतर तीन महिन्यानंतर पुन्हा मंजूर करावं लागतं आणि ते पुन्हा पहिलं का नेलं नाही हाही प्रश्न येतो. तर ते म्हणले इतकी काय घाई नाही, ह्याचा अर्थ काय घ्यायचा हा इथं प्रश्न. खरोखरच पुन्हा एक वेळ तुम्ही तुमच्या समोरचे सगळे पत्रकार, तुम्हाला मदत केलेल्या सगळ्या लोकांचं मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद देण्यात मी मोठा नाही, परंतु आभार मानतो की आपण हा एक अतिशय मौल्यवान असा ग्रंथ, ज्याला राजेशजी म्हणले आत्मा किंवा आपण दस्तऐवज म्हणूया, अगर संदर्भ ग्रंथ म्हणूया, तो आपण आपल्या आमच्या हातात दिलेला आहे. आणि निश्चितपणे मी पारायणाचाही अध्यक्ष आहे, तसं ती पारायणं घ्यावी लागतात, पण निश्चितपणे तुमच्या ह्या ग्रंथाचं सतत पारायण होईल ह्याची मला खात्री आहे. दुसरं, नाना माझ्या कानात येऊन सांगून गेले, माझा नकळत हात तिथं काजू आणि बदामाकडे निघालेला होता आणि ते माझ्या कानात येऊन सांगून गेले की इतक्यात काही खाऊ नका, या कार्यक्रमानंतर व्हेज नॉनव्हेज म्हणजे शाकाहारी मांसाहारी दोन्ही जेवणाची सगळ्यांची व्यवस्था केलेली आहे. थोडं मी पुन्हा मला शंका वाटली, मी त्यांना विचारलं फक्त स्टेजवर या लोकांची सुहास साहेब का सगळ्यांची, तर त्यांनी सांगितलं सगळ्यांचीच. पुन्हा माझी श्रीकांत श्रीच्या वतीनं एक विनंती आहे आपणा सर्वांना की हा कार्यक्रम झाल्यानंतर जर न जेवता आपण गेला तर मात्र त्यांना वाईट वाटेल. तसं न करता आपण सगळ्यांनी या भोजनाचा आस्वाद घ्यावा. शनिवार आहे त्यांना काय हाही प्रश्न आहे, त्यांना काहीच नाही, मग ते बदामाने हे खाल्लं तरी चालेल असं असं आहे. पुन्हा एक वेळ श्री तुम्हाला तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून तुमचे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. हा ग्रंथ हा निश्चितपणे वाचनीय राहील आणि ज्याला आपण एखाद्या नाटकाला, सिनेमाला रिपीट ऑडियन्स असताना तसे रिपीट रीडर ह्याला मिळत राहतील ह्याची मला खात्री आहे. पुन्हा एक वेळ मला बोलवलं, योग्य सन्मान केला, बोलायची संधी दिली, त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साहेब.
धन्यवाद बापू, आपल्या या दिलखुलास अशा मार्गदर्शनासाठी आणि मनोगतासाठी. यानंतरचं मनोगत आपण ऐकणार आहोत रयत शिक्षण संस्थेचे.